मराठा समाजाची जी आरक्षणाची लढाई ती अंतिम टप्प्यामध्ये आली. सोलापूर शहर जिल्ह्यातून असंख्य मराठे जेव्हा निघाले मुंबईच्या दिशेने कूच करते, ते कूच करताना पहिला जो त्यांचा पाडाव पडलेला आहे तो पहिला पाडाव पडलेला आरणमध्ये, जे सावतामाळ्यांची भूमी आहे, एक संतांची भूमी इथं आहे. या ठिकाणी त्यांची जेवणाची व्यवस्था केली. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये म्हणलं जातं की अन्नदाता सुखी भव. त्यांनी कशा प्रकारे हे नियोजन केलंय, हे नेमकं काय सांगणार ते आपण पाहूया.
सकल मराठा समाज सोलापूर शहर आणि जिल्हा यांच्या वतीने माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून मुंबईसाठी सोलापूर शहरातून आम्ही मोठ्या प्रमाणात लोक निघालेलो आहोत. सोलापूरमधून निघत असताना सोलापूरच्या बाजूला असणारे अक्कलकोट, दक्षिण तालुका, उत्तर तालुका आणि सोलापूर शहर आणि आजूबाजूचे लोक या सगळ्यांना घेऊन आम्ही इथे निघालेलो होतो. वास्तविक पाहता आज आम्ही इथं आरण ह्या गावामध्ये आज आमचा पहिला मुक्काम पडलेला आहे. या आरण या गावामध्ये मुक्काम पडल्यानंतर सर्वप्रथम आम्हाला आरणवासियांचं मी या ठिकाणी आभार मानतोय, कारण ह्या आरणवासियांनी नुसतंच आमच्या जेवणाची व्यवस्था केलेली नाही आहे, तर या आरणवासियांनी सोलापूरातून आलेल्या ह्या सगळ्या मराठा समाजाची एक चांगली सोय या ठिकाणी केलेली आहे. प्रत्येकाच्या घराघरामध्ये ते आम्हाला बाकीची सोय करणार आहेत. ज्यांना बाहेर झोपायचं ते बाहेर, म्हणजे झोपण्यापासून जेवणापासूनची सगळी सोय या आरणवासियांनी केलेली आहे. आणि आमची जी काही आमच्यामुळे त्यांची जी काही गैरसोय होत आहे ती मुकुटपणे या ठिकाणी सहन करत आहे. त्यामुळं मग संपूर्ण अरणवासियांचं ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला, आत्ताच मला या ठिकाणी कळालं की 18 पगड जाती या ठिकाणी राहताना 18 पगड जाती या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी या आमच्या आंदोलनासाठी मदत केली त्या सगळ्यांचं सकल मराठा समाज सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. अतिशय माणुसकीचं दर्शन आम्हाला या ठिकाणी घडलं की सावतामाळ्याच्या ह्या समतेच्या भूमीमध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्हाला दिसलं की आम्ही येत असताना आम्हाला मुसलमान लोकांनी पाण्याच्या बाटल्या त्या ठिकाणी आम्हाला वाटप केल्या. इथं आल्यानंतर आम्हाला कळालं की इथं असणाऱ्या गावातल्या धनगर समाज असेल, माळी समाज असेल, बाकीचे जे कुठलाही समाज असेल, ह्या सगळ्या समाजातल्या लोकांनी आपापल्या घरातलं धान्य देऊन इथल्या आपल्या ह्या वाटा त्यांनी उचलला. ह्या समस्त ह्या समस्त ह्या गावकऱ्यांचं मी सकल मराठा समाजाच्या वतीनं प्राध्यापक गणेश देशमुख, सकल मराठा समाज सचिव, मी या सगळ्यांचा आभार या ठिकाणी जाहीर व्यक्त करतो. आणि इथून पुढं आम्ही पुढच्या मुक्कामाला आम्ही जाणार आहोत आणि आमच्यामुळं जी काही गैरसोय यांची होत असेल त्यांचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
संत भारत शिंदे, राहणार आरण, तालुका माढा. इथं जे मनोज जरांगे पाटील साहेबांच्या समानार्थ जे मुंबईला लोक चालले त्या सर्वांची राहण्याची व जेवण्याची सोय आरणच्या ग्रामस्थांच्या वतीनं संत सावता माळी महाराज यांच्या गावी सर्व समाजाच्या वतीनं आरण येथे करण्यात आलेले आहे.
हे काय भावना वाटते की आज सोलापूर जिल्ह्यातनं, सोलापूर शहरातनं निघालेला पहिला जो टप्पा आहे तो टप्पा इथं थांबलेला आहे.
कर्नाटक बाउंड्रीपासून, ही सोलापूर कर्नाटक बाउंड्री आहे, त्या बाउंड्रीपासून आलेला पहिला टप्पा हे आरणमध्ये आला, त्याचं भरपूर समाधान सर्व गावकऱ्यांना व आम्हाला आहे.
आणि मग थोडंसं बोलताना सांगितलं की इथे विविध जाती धर्मातल्या लोकांनी आपलं इथे योगदान दिलंय.
हो, सर्व जाती धर्माच्या आरणमध्ये माळी समाज, रामू समाज, वरर समाज, धनगर समाज, जेवढे समाज आहेत त्या सर्व समाजाच्या लोकांनी इथं योगदान दिलेलं आहे जेवणासाठी.